नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न देसाई जनतेचा मनसेचा उमेदवार आता मतमोजणी सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शनात आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात तर एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक देण्याआधी हा एकच आवश्यकत त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं असू शकतं सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार बस माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही ओरच पडतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचं सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खाती मतदा मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये भक्तले हे एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तपलं मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेले बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले आहेत नंबर्स वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर्स इज नॉट रेडी टू लिसन ऑल साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ वेळ लागत असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हां तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हां उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्रीमध्ये दोनच मतदार का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एकमत मत हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमच्या टॅक्सचे पैसे घालवायचे हा आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय आहेत त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही अजिबात आज एक म्हणून रू, रू, रूल लावतात दुसरा रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करत हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती की जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिग्न शी शूड मेंटेन अ डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्यामध्ये मनसेला मतदान

दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद येते आम्ही जर ठरवलं ना त्या इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही ताकद लावू आम्ही शांत ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत अतिशय अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन सहा सहा मत मला वाटतं एक्सप्लेन जर केलं तर बरोबर पीपीएच एक्सप्लेन करा एक्सप्लेन करे असं थोडे होते एकाच्या घरात दहा दहा वीस वीस मतदानाची कुठे पीपीएफ शाळा आहे तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची कार्यालय फक्त पाच मत लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मतं मग तिथे फक्त पाच आम्हाला जनकल्याण नगरमध्ये मनशा चौधरीला काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं का काय येतात त्यांचं आणि अख्खे शिवसेनी लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही गप्प बस आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोईंग ऑन युअर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव Okay. जेटला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून म्हणजे सांगितलं सहा हजार लिहिले पुढे दहा हजार लिहिले पुढे कसं काय पुढे त्यांना कशी काय पुढे आणि स्वतः दोनशे मिळणार आम्हाला दहा हजार लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ट केलेलं आहे तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उभे आम्हाला जेल जेलभर टाकण्याची भाषा करतात त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या मेहूकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय त्यामुळे नमस्कार जय हिंद महाराष्ट्र महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा